नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण कोणते नियम पाळावे, काय करावे, काय करू नये, यासोबतच नवरात्रीच्या नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवीचा सूक्ष्म स्वरूपात वास असतो आणि त्यामुळे आपल्याला काही नियम या नऊ दिवसामध्ये पाळायचे आहे. आयुष्यामध्ये दुःख संकट येऊ नये यासाठी आपल्याला हे नियम पाळायचे आहे. तर अगदी सोपे आणि सो साधे नियम आहे. तर तुम्ही जर नियम पाळले तर तुम्हाला नवरात्रीचे संपूर्ण फळ मिळेल, सर्व अडचणी संकट दूर होतील. देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला या चुका करायच्या नाहीत. तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर ती नऊ दिवस म्हणजेच अकरा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर हे नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. तर या नऊ दिवसामध्ये आपल्याला देवीच्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. तर या नऊ दिवसामध्ये आपण कोणते नियम पाळायचे, तर बघा, आपल्याला घराची स्वच्छता ठेवायची आहे. नऊ दिवस आपल्याला संपूर्ण घर स्वच्छ ठेवायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात येते आणि त्यामुळेच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आपलं स संपूर्ण घर स्वच्छ ठेवायचं आहे. यासोबतच घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि मंगल कलश हे मांगल्याचं प्रतीक असतं. कुलस्वामिनीचं मंगल क मंगल कलशाच्या रूपामध्ये आपण कुलस्वामिनीला स्थापन करत असतो. तर तीही नक्कीच आपण या नवरात्रीमध्ये करा. त्यानंतर या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे एक, तीन, सात, नऊ तुम्हाला जमतील तितके पाठ करा. कमीत कमी एक तरी पाठ करा किंवा श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही घट बसवणार असाल किंवा नसाल तरीही आपल्याला सेवा आणि पूजाही करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर घट बसवणार असाल तर तुम्हाला फक्त देवीचा टाकच त्यामध्ये ठेवायचा आहे. तर ज्या ठिकाणी आपण घटाची पूजा मांडतो तर त्या ठिकाणी आपल्याला फक्त आपल्या कुलदेवीचा जो टाक आहे देवीचा तर तोच आपल्याला ठेवायचा आहे किंवा मूर्ती असेल तर तीही तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच तुम्ही नऊ दिवस देवघरातील देवांची रोज आंघोळ आणि पूजा आंघोळ घालून पूजा करू शकता. फक्त आपण जो देवीचा टाक किंवा मूर्ती ठेवली आहे घटाजवळ तर ते साहित्य आपल्याला नऊ दिवस उचलायचं नाही. रोज आपण ज्याप्रमाणे आपल्या देवांची पूजा करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. फक्त आपण घट बसवलेला आहे तर त्या ठिकाणच्या वस्तू आपल्याला हलवायच्या नाही. त्यानंतर जर तुमची सासू सासू सासरे बाजूला राहत असतील आणि ते घट बसवत असतील तर तुम्ही बसवू नका, कारण एक घरामध्ये एकच घट बसवू शकतो आणि टाक दोन असतील तर तुम्ही बसवू शकता. आणि तुमच्या सासूने जर घट बसवले असेल तर तुम्ही फक्त सेवा पूजा करू शकता, अखंड दिवाही लावू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. टाक नसतील तर तुम्ही देवीची मूर्ती असेल तर तीही ठेवू शकता. त्यानंतर या नऊ दिवसामध्ये केस कापू नये, नखे कापू नये, यासोबतच पुरुषांनी दाढी करू नये, तर हे नियम अवश्य पाळा. त्यानंतर उपवासामध्ये तुम्ही काही नियम पाळायचे आहे. तर बघा, काही नऊ दिवस उपवास करतात तर काही पहिला आणि शेवटचा दिवस करतात, म्हणजेच उठते बसते करतात. तर या नऊ दिवसामध्ये जर तुम्ही नऊ दिवस उपवास करणार असाल तर जास्त खारट आणि तेलकट पदार्थ खाऊ नका. तर यामध्ये तुम्ही फळं, भगर, भेंडीची भाजी तर या वस्तू खाऊ खाऊ शकता. तर काही उठते बसते धरतात तर पहिल्या दिवशी धरून दुसऱ्या दिवशी सोडलं जातं आणि नवव्या दिवशी उपवास करून दहाव्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सोडू शकता. ज्यांना उपवास करणं झेपवत असेल त्यांनीच करा. तर मनापासून अगदी जर सेवा आणि पूजा केली तरीही देवी आपल्यावर प्रसन्न होते. त्यामुळे तुम्हाला झेपवत असेल तरच तुम्ही उपवास करा, नाही तर फक्त सेवा आणि पूजा नऊ दिवस केली तरीही चालेल. त्यानंतर मासिक धर्म हा पहिल्या दिवशी आला तर घटस्थापना कोणाकडून तरी करून घ्या. मुलगी किंवा पतीकडूनही तुम्ही घटस्थापना करून घेऊ घेऊ शकता. आणि त्यानंतर घटस्थापना झाल्यानंतर दोन तीन दोन ते तीन दिवसांनी तुम्हाला मासिक धर्म आला तर बाकीची जी रोजची पूजा आहे तर ती तुम्ही घरातील इतर कोणाकडूनही करून घेऊ शकता. किंवा घट बसवल्यानंतर जर सूतक पडलं तर शेजारच्यांकडूनही तुम्ही घटाची पूजा करून घेऊ शकता. आणि घट बसण्याच्या आधी सूतक पडलं तर तुम्ही घट बसवू नका. तर या काळामध्ये तुम्ही ज्या सेवा आहे तर त्या श्रवण करू शकता. त्यासोबतच नऊ दिवस आपण उपवास करत असतो तर नऊ दिवस आपल्याला दुपारी झोपायचं नाही. तर बऱ्याच महिलांना दुपारी झोपण्याची सवय असते, तर या नऊ दिवसामध्ये आपल्याला झोपायचं नाही. यासोबतच तुम्ही घरामध्ये घट बसवले असतील तर घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नका. तर दिवसभर ठीक आहे, पण संध्याकाळी एकटं घर सोडून तुम्ही कुठेही जाऊ नका. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे, तर हा नियम अवश्य पाळावा. तसेच या नऊ दिवसामध्ये मद्यपान, मांसाहार करू नये, तसेच घरातही करू नका. यासोबतच ब्रह्मचर्याचेही आपल्याला नऊ दिवस पालन करायचे आहे. तसेच नऊ दिवस घरामध्ये वाद विवाद कटकटी होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर या दिवसामध्ये उसने पैसे देऊ नका. तर सहसा संध्याकाळी कोणालाही उसने पैसे देऊ नका. तसेच या दिवसामध्ये जर दारामध्ये कोणी आलं, काही मागायला आलं तर त्याला थोडं का होईना द्या. तसेच एखादी सवाष्ण स्त्री किंवा मुला कुमारी मुलगी आली तर त्यांनाही काही ना काही द्या. तर कमीत कमी साखर तरी द्या. त्यानंतर नऊ दिवस बरेच लोक चप्पल घालत नाही तर आणि त्यासोबतच बरेच जण घरामध्येही चप्पल घालतात. तर या नऊ दिवसामध्ये घरामध्ये चप्पल घालू नका. तर हे दिवस खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच या छोट्या छोट्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही, याचे पालन आपल्याला अवश्य करायचे आहे. यासोबतच या दिवसांमध्ये या नऊ दिवसांमध्ये काळे कपडे, काळे वस्तूही वापरू नका. त्यासोबतच चामडी वस्तू असतात तर त्या वस्तूही तुम्ही या नऊ दिवसामध्ये वापरू नका.
आणि त्यासोबतच जमेल तर या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं जे मूळ स्थान आहे तर त्या ठिकाणी जाऊन तिचं दर्शनही घेऊ शकता आणि नैवेद्य दाखवू शकता, तसेच तिची ओटीही भरू शकता. तर अवश्य तुम्ही या नऊ दिवसामध्ये नवरात्रीच्या हे नियम पाळा. नक्कीच तुमची कुलस्वामिनी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तिचा कृपाशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.